नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नुसतं वासानेच भूक लागेल आणि खाल्ल्यानंतर हाताचा वास जाणार नाही असा मस्त चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल चना मसाला बनवणार आहोत. आणि ही चना मसाला बनवण्याची खास पद्धत आहे. या पद्धतीने बनवलेला चना मसाला चवीला एवढा भन्नाट होतो की तुम्ही नॉनव्हेज खाणे विसरून जाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चार ते पाच व्यक्तीसाठी आपण हा चना मसाला बनवणार आहोत. त्यासाठी या वाटीने दोन वाट्या लाल चणे किंवा काळे चणेसुद्धा याला म्हणतात, हे पूर्ण रात्रभर भिजवून घेतले. आता चणे छान भिजले आहेत तर चणे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचं. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, दोन इंच दालचिनी, एक बडी वेलची आणि एक कर्णफूल घेतला आहे. तुमच्याकडे असेल तर तेजपत्तासुद्धा टाकू शकता. आता हे खडे मसाले थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले व्यवस्थित परतून झाले की थोडीशी हळद तेलामध्ये घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायची. हळद तेलामध्ये मिक्स करून घेतली की भिजून घेतलेले व पाणी निथळून घेतलेले जे चणे आहेत त्याच्यामध्ये घालायचे आणि साधारण पंचवीस ते तीस सेकंद हे चणे या फोडणीमध्ये परतून घ्यायचे. तर बघा, साधारण पंचवीस ते तीस सेकंद हे चणे इथे या फोडणीमध्ये मी परतून घेतले. तर आता चणे शिजण्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. इथे मी साधंच पाणी घेतलं आहे. आपले चणे व्यवस्थित बुडतील इतकं पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि चणे खाताना अळणी लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, सोबत एक छोटा चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला धनेपूड याच स्टेजला घातली की त्याची चव चण्यामध्ये आतपर्यंत उतरते आणि चणे खाताना अळणी लागत नाही, उलट छान चविष्ट लागतात. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि मीडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर बघा, मीडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या मी काढून घेतल्या. त्यानंतर कुकरमधली पूर्ण वाफ निघून गेल्यावर आता तुम्ही इथे बघू शकता आपले चणे जे आहेत ते मस्त असे शिजले आहेत बघा. तर आता बाकीची तयारी करूया. तर इथे मी एक मोठा टोमॅटो स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर कापून घेतला. आता मिक्सरवरती याची छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघा, टोमॅटोची अशा पद्धतीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजून घेतलेले एक मोठा चमचा चणे घालायची आणि याचीसुद्धा पेस्ट बनवून घ्यायची. तर बघा, चण्याचीसुद्धा अशा पद्धतीची पेस्ट इथे मी बनवून घेतली आहे. तर आता चना मसाला बनवण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. नंतर यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे आणि मोहरी. बघा, जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडली पाहिजे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की दोन मोठे कांदे मी चॉपरमध्ये अशा पद्धतीने बारीक चॉप करून घेतले. कांदा भरपूर घालायचा आहे. आणि आता यामध्ये टाकूया एक चिमूटभर हिंग. चणे पचायला जड असतात, त्यामुळे चना मसाल्यामध्ये हिंग आवर्जून घालायचा. आता आपला कांदा लवकर परतला जावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा लवकर परतला जातो आणि छान मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत आता हा कांदा परतून घ्यायचा.
कांद्यामध्ये गोडसर अशी चव असते आणि छान लालसर परतल्यामुळे ती चव निघून जाते. तर बघा इथे मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत कांदा मी परतून घेतला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता कांदा परतून झाला की इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट आणि एक दोन ते तीन हिरवी मिरची मी अशा पद्धतीने लांबसर कापून घेतली आहे, ती घालून घेऊया. आणि आता आलं लसूण कढीपत्ता मिरची घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा आले लसूण कढीपत्ता घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घेतलं. आता यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छोट्या चमच्याने अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे, म्हणजे याला छान अशी चमचमीत चव येते. त्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार केली होती ती घालायची आणि आता ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची याला तेल सुटेपर्यंत. तर टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर साधारण एखाद मिनिट परतून घेतलं आणि आता तुम्ही इथे बघू शकता आपल्या या पेस्टला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला याच्या कडेने तेल दिसतच असेल. तर आता यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला, जो कुठला गरम मसाला तुमच्याकडे असेल तो मसाला घालायचा. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यावर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटे हा मसाला शिजवून घ्यायचा. याने भाजीला रंग आणि चव दोन्ही पण छान येतात. तर मीडियम गॅसवर दोन मिनिटे हा मसाला इथे मी शिजवून घेतला आणि तुम्ही बघू शकता मसाला छान असा शिजलेला आहे. कुठलंही वाटण न करता हा चना मसाला आपण बनवत आहोत आणि या पद्धतीने केलेला चना मसाला चवीला खूप भन्नाट होतो. तर बघा मसाला मस्त असा शिजला आहे, याला छान तेल सुटलं आहे. तर आता यामध्ये शिजून घेतलेले चणे घालायचे आहेत. चणे पाण्यात सकट घालायचे आहेत, कारण चण्याची जी ओरिजिनल चव आहे ती या पाण्यामध्येच आहे. हे पाणी जर टाकून दिलं तर मग चना मसाल्याला व्यवस्थित चव येणार नाही. आता आपण जी चण्याची पेस्ट बनवून घेतली होती ती सुद्धा याच्यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. या पद्धतीने चण्याची पेस्ट चना मसाल्यामध्ये घातल्यामुळे याला छान दाटसरपणा आणि एकसंधपणा येतो. म्हणून अशा पद्धतीने शिजवलेल्या चण्याची पेस्ट करायची आणि ती यामध्ये टाकायची. बघा आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्हाला चना मसाला कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे करू शकता. चण्यामध्ये जे पाणी होतं तेवढंच पाणी मी यामध्ये घातलं आहे, दुसरं पाणी घातलं नाही. पण तुम्हाला जर थोडासा पातळ हवा असेल तर दुसरं गरम पाणी तुम्ही टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकताना सुद्धा लक्षात ठेवायचं, आपण चणे शिजवताना व कांदा परतताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर साधारण एक सात ते आठ मिनिटे हा चना मसाला उकळून घ्यायचा. तर बघा मीडियम गॅसवर एक सात ते आठ मिनिटे हा चना मसाला उकळून घेतला, म्हणजे ज्या सगळ्या मसाल्याची चव आहे ना ती चण्यामध्ये आतपर्यंत पोहोचली पाहिजे. तर आता तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा चना मसाला तयार आहे. या चना मसाल्याचा घमघमाट इतका सुटलेला आहे ना की नुसतं वासानेच भूक लागेल आणि चवीला एवढा भन्नाट लागतो ना की नॉनव्हेजला सुद्धा मागं टाकेल. आता चना मसाल्याला छान उकळी आली की गॅस बंद करायचा आणि शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे.
तर इथे तयार आहे आपला अगदी रेस्टॉरंट्स किंवा ढाबा स्टाईल चना मसाला. हा चना मसाला चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता किंवा यावरती थोडासा बारीक कापलेला कांदा आणि थोडंसं फरसाण, लिंबाचा रस पिळून नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही चना मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.